हा विजय भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब राज्यात नेतृत्व फडणवीस साहेब आणि जिल्ह्याचे कणखर पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या विचारावर विस्वास ठेवून मोहोर तालुक्यातील का कार्यकर्त्यांनी अत्यंत पराकष्टेनं त्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाची भूमिका शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचवली आणि म्हणून हा विजय हा मतदारांनी भारतीय जनता पक्षावर टाकलेला विश्वास आणि कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी केलेलं कार्य त्याच्यामुळे आम्ही हे संपादित करू शकलेलो आहोत तुमचे जे उमेश पाटील असेल त्यांचे भाऊ जे असतील सातत्यानं तुमच्यावरती टीका करत होते काय सल्ला द्याभ आता पराभवानंतर आता तरी त्यांनी शान व्हावं शहाणे असतील तर त्यांनी शान व्हावं व तालुका ही सुसंस्कृत तालुका आहे सुसंस्कृत विचारधारेनं चालणारा तालुका आहे त्यामुळे या तालुक्याला अशा प्रकारची टीका टिप्पणी करणं कुठं फुट बोलणं कुठे आश्वासन देणं हे मान्य नाही हा या निमित्तानं जनतेनं संदेश दिलेला आहे आता मी आपल्या माध्यमात त्यांना सांगू इच्छितो कि ते जर शब्दाला पक्के असतील आणि ते जर संन्यास घेणार असतील तर त्यांना मी एक थोडा वयाने मोठा असल्यामुळे सल्ला देतो की आमचे मोहलचे मोहम्मद आहेत त्या मदांकडनं मी त्यांना ड्रेस देतो आणि ते ड्रेस घेऊन त्यांनी सौंततेला जावं ही माझा त्यांना सल्ला असेल